रुग्णांची सेवा करणारा ईश्वराचे दुसरे रूप म्हणून वैद्यकीय क्षेत्राकडे पाहिले जाते. समाजाचा सर्वाधिक जास्त विश्वास असणारे हे क्षेत्र सध्या रुग्णांच्या खिशाला कात्री लावणारे अशा पद्धतीने बदनाम होत आहे. हे थांबवण्यासाठी शासनाने नुकताच वैद्यकीय दरपत्रक व रुग्ण हक्क सनद लावण्याबाबत आदेश पारित केलेला आहे. सर्दी, ताप, खोकला आल्यानंतर रुग्ण खाजगी रुग्णालयात जातात. तेथे गेल्यावर त्यांच्या रक्त, लघवी आदी तपासण्या केल्या जातात. आजार छोटा असतानाही एवढ्या तपासण्या का, असा सवाल रुग्ण उपस्थित करीत असतात. परंतु वरून साधा दिसणारा आजार तपासणी केल्यावर मोठा असल्याचे उघड होत असते. तसेच अनेकदा डॉक्टरांनी काहीच तपासणी न करताही जास्तीचे पैसे घेतल्याचेही आरोप होत असतात. यामुळे वाद झाल्याची अनेक उदाहरणे आहेत. रुग्ण किंवा त्यांचे नातेवाईक आक्रमक होत डॉक्टर किंवा रुग्णालयीन कर्मचारी यांना मारहाण करीत असतात. हे टाळण्यासाठी प्रत्येक रुग्णालयात दर्शनी भागात दरपत्रक आणि रुग्ण हक्क सनद लावण्याची गरज आहे. प्रत्येक खाजगी रुग्णालयात दर्शनी भागात दरपत्रक व रुग्ण हक्क सनद लावणे बंधनकारक आहे. याची गंभीर दखल घ्यावी. प्रत्येक खाजगी रुग्णालयात दर्शनी भागात दरपत्रक आणि रुग्ण हक्क सनद लावणे आवश्यक आहे. आगामी पंधरा दिवसात हे सर्व लावावेत, अन्यथा या रुग्णालयांना शिवसेनेच्या पद्धतीने आंदोलनाला सामोरे जावे लागेल, असे निवेदन बी आर माळी साहेब, प्रांताधिकारी मंगळवेढा यांना शिवसेना मंगळवेढा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहर प्रमुख दत्तात्रय भोसले यांनी दिले आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख तुकाराम भोसले, शहर उपप्रमुख प्रतीक होडगे, समन्वयक गणेश कुराडे आदी उपस्थित होते.